राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवारांचा 84वा वाढदिवस नुकताच साजरा झाला. महाराष्ट्राचे राजकारण या नेत्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. शरद पवारांचे या वयातील काम बघून अनेकांना प्रेरणा मिळते. त्यांचं उभं आयुष्यच अनेकांसाठी प्रेरणादायी राहिलं आहे. अनेकदा विरोध झाला, टीका झाल्या, नको नको ते बोललं गेलं, मात्र महाराष्ट्राच्या या जाणत्या राजाने कधीही मागे वळून बघितलं नाही. मात्र याच शरद पवारांच्या 84व्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनच्या व्हिडिओवरून चांगल्याच चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यातल्या त्यात आपल्या अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके हेही या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनमुळे चर्चेत आले आहेत. राष्ट्रवादीच्या एका नेत्याने त्यांना थेट तलवारीने केक भरवला आणि चर्चा सुरू झाल्या. काय आहे हा नेमका प्रकार, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, शरद पवारांची बातमी सुरू करण्यापूर्वी आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील काही पूर्वीच्या घटना पाहू. बातमी होती 23 जून 2016ची. नगर शहरातील बालिकाश्रम रस्त्यावर तलवारीने केक कापणाऱ्या चेतन हजारे या 21 वर्षीय युवकाला पकडून पोलिसांनी जेलची हवा खाऊ घातली. त्यानंतर बातमी होती 6 डिसेंबर 2017ची. राहुरी तालुक्यातील गोटुंबे आखाडा येथील काही तरुणांनी आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करताना तलवारीने केक कापला होता. त्यावेळी राहुरी पोलिसांनी तातडीने पावले उचलत संदीप बाचकर, दीपक शिंदे, रवींद्र लबडे या तरुणांना अटक केली होती. त्यानंतर बातमी होती 6 मार्च 2018ची. त्यावेळचे पारनेरचे तत्कालीन आमदार विजय औटी यांचा मुलगा अनिकेत औटी याचा कार्यकर्त्यांच्या वाढदिवसात तलवारीने केक कापतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पारनेर तालुक्याचे जामगाव येथील कार्यकर्ते बबन मेहर व दीपक मेहर यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात तलवारीने केक कापल्यानंतर ते व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर एकच चर्चा झाली होती. अर्थात या प्रकरणात चक्क आमदारांचा मुलगा असल्याने त्यानंतर पारनेर पोलिसांनी गुन्हा दाखल केला की नाही हे आमच्यापर्यंत समजले नाही. आता तुम्ही म्हणाल, ही सगळी उदाहरणे तुम्ही का सांगताय, तर तलवारीने केक कापणे हा पोलिसांच्या लेखी गुन्हा आहे. मात्र हा नियम फक्त सर्वसामान्यांनाच लागू आहे. महाराष्ट्रात तलवारीने केक कापल्यावर गुन्हा दाखल होण्याची शेकडो उदाहरणे आहेत, पण गुन्हे हे खास करून सर्वसामान्यांवरच दाखल झाले आहेत. आता 12 डिसेंबरचंच उदाहरण घ्या ना. 12 तारखेला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवारांचा वाढदिवस होता. तो वाढदिवस दिल्लीत साजरा करण्यात आला. शरद पवार गटासोबतच स्वतः अजित पवार व अजित पवार गटाचे सगळे ज्येष्ठ नेते या वाढदिवसाला हजर होते. प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, पार्थ पवार, खासदार सुनेत्रा पवार हेही पवारांना शुभेच्छा द्यायला गेले होते. पवारांच्या त्याच अभिष्टचिंतन सोहळ्यात पवारांनी चक्क तलवारीने केक कापला. महाराष्ट्रातीलच काय पण देशभरातील सगळ्याच चॅनल्सवर त्याची चर्चा झाली. या केक कापण्याच्या सेरेमनीमध्ये आपल्या अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंकेही उपस्थित होते. अगदी बॉक्समधून केक काढताना ते या व्हिडिओत दिसले. शरद पवारांच्या उजव्या मांडीला मांडी लावून बसलेले लंके अगदी तलवारीने केक कापून थेट तलवारीनेच केकचा तुकडा तोंडात घालेपर्यंत कॅमेऱ्यात दिसले. आता आपण पुन्हा मूळ मुद्द्यावर येऊ.
तलवारीने केक कापणे हा गुन्हा असेल तर शरद पवारांनी जो तलवारीने केक कापला तो गुन्हा नाही का? हा एक भाग. दुसरा भाग म्हणजे हा गुन्हा नसेल तर नगर जिल्ह्यात किंवा इतर महाराष्ट्रात तलवारीने केक कापल्यावर दाखल झालेल्या यापूर्वीच्या गुन्ह्यांचं काय? मित्रांनो, तुम्ही सैराट किंवा मुळशी पॅटर्न हा सिनेमा पाहिलाय? सैराटमध्ये आर्चीचा भाऊ प्रिन्स दादाने तलवारीने केक कापला होता. मुळशी पॅटर्नमध्येही भाई का बर्थडे गाण्यातल्या भाईचा बर्थडे हा तलवारीने केक कापूनच झालेला दाखवलाय. या चित्रपटात नागराज मंजुळे किंवा प्रवीण तरडे या दिग्दर्शकांना मुळात वेगळा संदेश द्यायचा होता. जे कुकर्मी असतात किंवा भाई डॉन वगैरे असतात ते त्यांच्या दहशतीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी असे प्रकार करतात. मात्र या दोन्ही चित्रपटातून आपण वेगळाच संदेश घेतला. बरं, ते जाऊ द्या, आपण दुसऱ्या अँगलने विचार करू. तलवार हे शौर्याचं प्रतीक आहे. तलवार, ढाल, भाला पाहिल्यावर आपल्याला आपल्या मुघलांशी त्वेषाने लढलेले मावळे किंवा गनिमांशी प्राणपणाने झुंज दिलेले मराठे आठवतात. देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तलवारीसारख्या हत्यारांचा उपयोग केला होता. तो आपला अभिमान आहे. पण सध्या तलवार हा कायद्याच्या चौकटीत बसणारा हत्यार नाही. ते प्रतिबंधनात्मक प्रकारात मोडतं. पोलीस दप्तरी त्याच्यावर बंदी आहेत. त्यामुळे असे प्रकार केल्यावर गुन्हे दाखल होतात. आता आम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, साहेबांनी तलवारीने केक कापल्यावर तेथे उपस्थित असणारे अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके या प्रकरणाचं समर्थन करतील की माफी मागतील? लंके साहेबांना आयडॉल मानणारे 6,24,797 मतदारांना ते काय संदेश देतील? मित्रांनो, या विषयावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.